आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व माता बहिणींना ताईंना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आणि तुम्हाला नऊ हजार सहाशे रुपये, ठीक आहे, साडेचार हजार रुपये आणि सहा हजार रुपये तुम्हाला कसे मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आजची काय महत्त्वाची माहिती ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या बहिणी वंचित राहिलेल्या आहेत, कोणाला पैसे मिळणार आहेत आणि तुम्हाला बघा एकवीसशे रुपये कधीपर्यंत मिळू शकतात, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेची तुमची आधार सीडिंग होती, ठीक आहे, आधार सीडिंग आधार सीडिंगमुळे लाभा या लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचा आधार सीडिंग झाला आहे अशा बारा लाख महिलांना बघा किती बारा लाख महिलांना वितरण करण्यात आलेलं आहे असं अदिती तटकरे म्हणाले आहेत. बघा, डिसेंबर महिन्याचा हप्ता चार ते पाच दिवस पुढे वाटप करण्यात आलेला आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला तो हप्ता वाटप करण्यात. त्यात बघा, आठ ऑक्टोबरपासून महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली होती. आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचा आधार सीडिंग आहे झाला आहे अशा बारा लाख महिलांना या वितरण करण्यात येत आहे. बघा, असे आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. बघा, यांचा आधार कार्ड सीडिंग आहे, आधार कार्ड अपडेट आहे, आधार कार्ड त्यांनी सीडिंग केलेले आहे खात्याशी, बँक खाते त्यांचे, म्हणजे बारा लाख महिला वाटप करण्यात आलेले आहेत. बघा, ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो चार ते पाच दिवस पुढे ढकलण्यात येत आहे. बघा, तर असं त्यांनी सांगितले. डिसेंबर महिन्याचा हप्ता चार ते पाच दिवस टप्प्याटप्प्यानं वितरित करणार आहोत. पहिल्या दिवशी सदुसष्ट लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आलेला आहे. बघा, अधिकाधिक महिलांना सन्मान निधी तीन ते चार दिवसात पोहोचणार असे निधीचा वापर केल्यामुळे लाडक्या बहिणींना आवाहन आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी केलेले आहे. बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, तर त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे आणि सर्व माता बहिणी सर्व बहिणी आता खुश झाले आहेत, कारण त्यांना एकवीसशे रुपयेसुद्धा लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. कारण बघा, मकर संक्रांतीच्या अगोदरच तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत एकवीसशे रुपये. तर ही आताची मोठी आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट सर्वप्रथम मी आपल्या चॅनलवर तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अतिशय नवीन आणि चांगली माहिती मी तुमच्यासाठी वेळोवेळी पोहोचवत असतो. ठीक आहे, तर बघा, आधार सीडिंगमुळे लाभापासून ज्या वंचित राहिलेल्या महिला आहेत त्या महिलांपैकी ज्यांचा आधार सीडिंग झाला आहे अशा बारा लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहेत असं आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहे आणि ही आताची मोठी गुड न्यूज आहे.
breking news आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. तर सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. मोठं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींना, मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, जर तुमचा आधार सीडिंग नसेल तर बँक खात्यात जाऊन आजच आधार सीडिंग करा, तरच तुम्हाला जे पुढचे हप्ते आहेत, आता तुम्हाला पहिला हप्ता मिळालेला आहे, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, तर असे मागच्या वेळेस तुम्हाला पाच हप्ते मिळालेले होते. तर आता तुम्ही जर आधार सीडिंग केलेले नसेल तर ते लवकरात लवकर बँकेत जाऊन करून घ्या, तरच तुम्हाला पैसे जमा होणार, अन्यथा जमा होणार नाही. जर तुमचा एकवीसशे रुपये हप्ता आहे तो सुद्धा तुम्हाला आधार सीडिंग केल्यानंतरच जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व ताईंनी आधार सीडिंग करून घ्या, बँकेत जाऊन के वाय सी करून घ्या. हे दोन तीन कामं तुम्ही व्यवस्थित करून ठेवा, तरच तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आणि ही आताची मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे की लवकर आम्ही डिसेंबर म्हणजे आता जो तुमचा स-, हप्ता आहे तर एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा करणार आहोत. आता सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी मी नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि तुम्हाला शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ तुम्ही कन-, कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती देत असतो. लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी नवीन, अ, बारीक सुरीक जे अपडेट आहेत, बारीक सुरीक सर्व अपडेट मी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. ताईंनो, तुमच्या फायद्यासाठी मी तुमच्यासाठी चांगली नवनवीन माहिती आणत असतो, शोधत असतो, तुमच्यासाठी मी काही ना काही नवनवीन घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. व्हिडिओला तुम्ही थोडा पण अनस्किप नका करा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, तुम्हाला अजून एक महत्त्वाची माहिती सांगतो मी. बघा, ज्या ज्या बँकेचे I F C code आहेत ते का, ठीक आहे, I F C code आहेत ज्या ज्या बँकेचे, त्याच बँकेचं तुम्ही खातं ओपन करा. कारण बहुतेक महिलांनी अशा काही बँक आहेत की त्यांना I F C code नाही आहे, I F C code नाही आहे त्या बँकांना, तर त्यांचे, अ, खात पैसे जे आहेत ते खात्यामध्ये जमा होऊ शकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की ज्या ज्या सरकारी बँका आहेत, निमसरकारी चांगल्या बँका आहेत, त्या त्यांचे खाते तुम्ही तिथं ओपन म्हणजे तुम्ही तिथं योजनेच्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला ते पैसे जमा व्हायला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला सांगू शकता. बघा, तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता भरपूर महिलांना पैसे आलेले आहेत, भरपूर महिलांना आलेले नाहीत. तर कोणाला साडेसात हजार आले, कोणाला पंधराशे आले, कोणाला अजून, अ, साडेचार हजार रुपये आले नाहीत, कोणाला म्हणजे ज्यांना ज्यांना काही एक रुपया पण आलेला नसेल तर त्यांना नऊ हजार सहाशे रुपये जे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. आणि बाकीच्यांना साडेचार चार हजार रुपये जमा झालेले आहेत. तर कोणाला, अ, पंधराशे रुपये आलेले आहेत आता.
तर म्हणजे ही आताची मोठी अपडेट आहे. बघा, जो तुमचा हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये बघा आर्थिक संकल्पामध्ये तरतूद झालेली आहे. बघा, अर्थसंकल्पामध्ये चौदाशे कोटीची तरतूद झाल्यानंतर तुम्हाला हा जो हप्ता आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे की तुमच्यासाठी. बघा, जास्तीत जास्त एप्रिल एप्रिलपासून तुम्हाला मार्च एप्रिलपासून तुम्हाला शंभर टक्के एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होतील. तर ही मोठी बातमी आहे तुमच्यासाठी. त्यामुळे बघा सरकार याच्यावर काय निर्णय घेतं, काय महत्त्वपूर्ण निर्णय घेता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब, तर संपूर्ण जी माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो सर्वप्रथम. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो बहिणींनो जे व्हिडिओ मी बनवतो ते जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.